एकच नारा, एकच नारा, एकच नारा. 2024च्या शासन निर्णयाची, 2024च्या शासन निर्णयाची कोण म्हणतंय देत नाही? हम सब, हम सब नहीं देंगे तो, नहीं देंगे तो, नहीं देंगे तो हम सब, हम सब.
कोण म्हणतो देत नाही? एकच नारा, एकच नारा. समायोजन आमचं हक्काचं, समायोजन आमच्या हक्काचं. अरे कोण म्हणतंय देत नाही? एकच नारा, एकच नारा.
इथं बसा, बाईट द्या. मालिक स्टेज पे.
जिल्हा धाराशिव, या धाराशिव जिल्ह्यामधील आरोग्य सेविका म्हणून काम करत आहे PSC लेवलला. आणि 14 मार्च 2024ला जो आमचा समायोजनचा GR निघालेला आहे तो शासनाने अजून त्याची अंमलबजावणी केलेली नाही. काही माझ्या बहिणी वय होऊन बी 55 पर्यंत वय आहे, त्यांनी परमनंटचा भोग कधी घ्यावा? आणि शासनाने आमची अशी विनंती आहे की शासनाने लवकरात लवकर समायोजनच्या ऑर्डर सोडाव्या. सगळ्यांची अपेक्षा आहे. जवळजवळ 16 महिने होऊन गेले तरी बी शासनाने आज देतील उद्या देतील, निवडणूक होऊन गेल्या, आचारसंहिता होऊन गेल्या, तरी बी पुढील अजून निवडणूक दुसऱ्या आलेल्या आहेत. त्या निवडणूक आणि आचारसंहितेच्या अगोदर आम्हाला आमच्या समायोजनाची अंमलबजावणी करावी. आणि वय मर्यादा ते संपून गेलेले आहे. सगळ्या त्यांचं कॅबिनेटचे वाट बघून आणि त्या कॅबिनेटमध्ये आमचा विषय घेतला जात नाही, टाळाटाळ केला जातो. तर आरोग्यमंत्री साहेब, उपमुख्यमंत्री साहेब, आमची अशी पूर्ण बहिणीवाची, महाराष्ट्रातील बहिणीवाची एकत्रीकरण समितीची अशी विनंती आमची तुमच्याकडे आहे की आम्हाला लवकरात लवकर समायोजनाच्या ऑर्डर दिल्याच पाहिजे.
मग हे आपली
आमच्या आरोग्य, आमच्यावर जी आरोग्य सेवा जी दिली जाते लोकांना, तर त्या आरोग्य दवाखान्यातील काही जर गोष्टी झाल्या तर ते शासन जबाबदार राहील. आम्ही आमच्या हक्काच्या गोष्टी मागतोय.
15 ते 17 वर्षापासून आमचे सर्व कर्मचारी हे या ठिकाणी आंदोलन करत आहेत. सेवा समायोजन करावं असं 14 मार्च 2024ला शासनाने निर्णय घेतलेला आहे, परंतु अद्याप पावेतो त्या शासन निर्णयाची अंमलबजावणी झालेली नाही. शासनाकडून आम्हाला अपेक्षा आहे की जे काही शासनानं निर्णय केलेला आहे त्या निर्णयाची शासनानं अंमलबजावणी करावी आणि हे करतील अशी अपेक्षा आहे. त्यासाठी शासन स्तरावर आमच्या स्तरावरून सतत आम्ही निवेदन देतोय आणि शासनाला विनंती करतोय की आमचे बऱ्याचशा लोकांचे आता वय उलटून गेलेले आहेत. जे शासनाचा निकष असतो नवीन सेवेमध्ये जाण्यासाठी, बऱ्याचशा आमच्या माता भगिनी आम्ही सर्वजण एजबार झालेलो आहोत आणि आम्हाला जर त्यांनी आता समायोजन नाही करून घेतलं तर आमच्यामध्ये नैराश्याची लाट निर्माण झालेली आहे. निश्चितपणे आमचे लोक नैराश्यामध्ये जातील आणि त्याचा शासकीय जे काय कामकाज करतो आम्ही त्याच्यावर सुद्धा दूरगामी परिणाम होऊ शकतो.